solapur बार्शी शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाला बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांनी जोरदार विरोध दर्शवत आज महामार्गावर उतरून रास्ता रोको आंदोलन केले. सरकारच्या भूसंपादन निर्णयाविरोधात संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशा जोरदार घोषणा देत आंदोलनाचे हत्यार उगारले. या प्रकल्पामुळे आपली शेती जाणार असल्याची भीती व्यक्त करत शेतकऱ्यांनी प्रकल्प तात्काळ रद्द करण्याची मागणी केली. आमच्या जगण्याचा आधारच जमीन आहे, तीच जर सरकारने घेतली तर आम्ही कुठे जाऊ, असा सवाल आंदोलकांनी उपस्थित केला.
कशासाठी रद्द व्हायला पाहिजे?
मी शहाजी बोबराव गायकवाड, शाळगाव आर बोलतो. आम्हाला शक्तीपीठची काय गरज नाही आणि गरज नाहीच, कुणालाच गरज नाही आम्हाला, म्हणजे जनतेला महाराष्ट्रातच कुणाला गरज नाही ह्याची. तर तुम्ही सरकार ही शेतकऱ्याला तुम्ही अडचणीत जाणून बुजून तुम्ही आणणार का? काय गरज नाही ह्याची, रोडची काय गरजच नाही. कुठला रस्ता थांबला का, कुठली वाहनं थांबली का, कुठे ट्रॉफिक झालं का, ही रस्ता नाही म्हणून मग ह्याची काय गरज आहे का? मग शेतकऱ्याच्या मुलांनी करायचं का? हाही कोणाची 2 एकर 3 एकर रानं गेली, ह्यांनी जगायचं कशावर? एकतर पोरासला पुरी कोण दी नाही ते आताच्या काळात. आणि हे सरकार आम्हीच निवडून दिलं, आमच्या वाकाटी बसायला लागले. काय गरज आहे का ह्याच्या? काय सरकारची काय गरज आहे का रोड काढायची? हां, काय खायचं शेतकऱ्यांनी, हे प्रश्न मुळायला आहे. बरं, आता तुम्ही स्वतः उगाच लोकांवर लादायला लावा, एवढा पैसे देणार, एवढी किंमत. म्हणजे आतापर्यंत दांडगावशाही तुमची चालू झाली, इथून पुढे दांडगावशाही झाली. अगोदर तुम्ही रद्द केला, निवडणुकीच्या अगोदर रद्द केला, पुन्हा तुम्ही चालू करता म्हणता, म्हणजे तुमची मनभय आहे या सरकारची. आम्हाला ही म्हणायचं आहे की शेतकऱ्यावर अन्याय नको आहे आणि आम्ही रोड ही होऊ देणार ना, कळलं का? अजिबात रोड होऊ देणार ना आम्ही. आम्हाला जर तुम्हाला रोड करायचा असेल तर अगोदर जेवढे रोडमध्ये रोखत जाते ती ह्यांची सोय करा, मारून टाकायची आणि मग नंतर रोड करा. तोपर्यंत आम्ही काय रोड होऊ देणार नाही. शेवटच्या क्षणापुस्तर आम्ही रोड होऊ देणार नाही. झालं मग बिहारनं मेला तरी चालून कोण, पण रोड होऊ देणार नाही.
याआधी भूसंपादनासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना देखील शेतकऱ्यांनी विरोध करत गावातून पळवून लावल्याची घटना घडली होती. त्यामुळे प्रशासनाचीही चांगलीच धांदल उडाली आहे. शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प तात्काळ रद्द करावा, जमीन घेण्याआधी शेतकऱ्यांशी सविस्तर संवाद साधावा, पर्यायी मार्ग शोधावा ज्यामुळे शेती वाचू शकेल. या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली असून प्रशासन व आंदोलक यांच्यात तणावपूर्ण वातावरण आहे. आता राज्य सरकार या आंदोलनाची दखल घेते का, याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.